गडांचा राजा, राजांचा गड, किल्ले राजगड. सह्याद्रीतील एका अवघड अशा डोंगरावर शिवरायांनी अमूर्त अशी तटबुरुजांची लेणी चढवली आणि छत्रपती शिवराय त्यांचं कुटुंब इथे पंचवीस वर्ष राहत होतं. या काळात त्यांनी केलेल्या प्रत्येक मोहिमेसाठी राजे इथूनच बाहेर पडले व विजयी होऊन इथे झाले. हे असं भाग्य महाराष्ट्रातील राजगडाच्याच नशिबी कोरलेलं आहे. डोंगर कसा आहे? तीन दिशांना तीन सोंडा आणि मधोमध लहान पठार असलेला प्रचंड कडा, असे राजगडाचे रूप आहे. शिवपूर्वकालात हा मुरुमदेवाचा डोंगर म्हणून एक पहाऱ्याचं ठाणं होतं आणि शिवरायांच्या दृष्टी सापडला आणि त्याची प्री त्यांची प्रीतच जडली या डोंगरावर. संकेत झाला बांधणे आहे. झपाटल्यावानी कारागीर खपू लागले. काय काय बांधलं? तट, बुरुज, द्वारं, इमारती, अंबरखाने, पागा, शस्त्रागारं उभी केलीत. वाडे, पहाऱ्या, चोरदिंड्या, मेटं, तळी, टाकी, धान्यगृह, तळघरं, एक परिपूर्ण स्वयंपूर्ण गड निर्मिला. राजगडाला राजांनी पाली दरवाजा, गुंजन दरवाजा, आळू दरवाजा असे तीन दरवाजे केले. चोरदिंड्या केल्या, दरवाजे निर्मिले, तेही खालील मारा चुकून पुढे बुरुज देऊन आणि येणार जाणारा मार्ग बुरुजांच्या आहारी पडेल असा. मात्र संजीवनी माचीस आणि सुवेळा माचीस जे चिलखत राजांनी बांधली ते काम केवळ आजोड, त्यास तुलना नाही. बालेकिल्ल्याच्या कड्याच्या तळापासून संजीवनी माचीचे सोंड सुरू होऊन मैलभर वाहून ती संपते. संपूर्ण माची बाहेरून तट बांधून अतिशय मजबूत केलेली आहे. त्या तटाच्या आत दोन फूट अंतर सोडून दुसरी संरक्षक भिंत, यास चिलखती बांधकाम म्हणतात. त्यात आतून जिने काढलेले चिलखती भिंत, तट आणि बुरुज हे इतकं अद्भुत आहे. आपण सुवेळा माचीवरल्या डुब्यापुढं झुंजार बुरुजाच्या जवळ उभारी राहिलो टेहळणी की केवळ अवाक होतो. अर्धा मैल पुढे टोकाशी उंचावलेलं बांधकाम जणू आकाशात घुसलेलं आहे. अलीकडे झुंजार बुरुज त्याच्या पैल हत्ती कडक आणि निडर असा तो अपूर्व देखावा आहे. आणि नवल त्या राजाचं की केवळ वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी ही सगळी शिल्प मनाई रेखली आणि प्रत्यक्षात उतरवली.